हे गजानन तू वाणीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका तू, दैवत तुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या.
नमस्कार. बारा वर्ष आम्ही इथे शारजा दुबईमध्ये काम करतो. अ, तसेच अ, बारा वर्ष आम्ही गणेश चतुर्थी हा सण साजरा करतो, मोठ्या उत्साहात साजरा करतो. तसेच यावर्षी पण आम्ही गणेश चतुर्थी हा सण साजरा केला. अ, खूप उत्साहाने सर्वांनी सहभाग घेतला. चांगल्या प्रकारे अ, गणेश चतुर्थीचा कार्यक्रम पार पाडला व तसेच अ, संध्याकाळी आम्ही इथे भजनं केली, अ, फुगड्या केल्यात. असा चांगल्या प्रकारे असा अ, गणेश चतुर्थी हा सण आम्ही इथे साजरा करतोय. आम्ही अ, इंडियातून इथे परदेशात राहतो. परदेशात प्रार पारंपरिक रीतीने आम्ही गणेश उत्सव अ, महोत्सव चा- साजरा केला. अ, तसेच सर्वांनी एक चांगला आपला गणेश चतुर्थी सण असतो, सर्व एक एकत्र येतात, चांगल्या प्रकारे सण साजरा करतो. अ, अशा प्रकारे आम्ही यावर्षी पण गणेश चतुर्थी हा अ, सण साजरा केला. गणपती बाप्पा मोरया!